मकर संक्रांत उत्सव सुरू असताना मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी नायलॉन मांजा गळ्याला अडकल्याने गंभीर दुखापत होऊन तरुणाचा गळा चिरल्याने तब्बल एक्केचाळीस टाके पडले आहे. मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला लासलगाव विंचूर रस्त्यावरील होळकर वेशीजवळ घटना घडली होती. बहिणीला भेटण्यासाठी जात असलेल्या रेहान शेख वय वर्ष सोळा या तरुणाच्या गळ्याला मांजा अडकल्याने गळा खोलवर चिरला गेला. तातडीने त्याला लासलगाव येथे रुग्णालयात दाखल करून वेळीच ताबडतोब उपचार झाल्याने तरुणाचे प्राण वाचले. तरुणाच्या मानेच्या नसेला मोठी दुखापत झाली होती, परंतु त्या ठिकाणी डॉक्टर उपस्थित होते, त्यामुळे लवकर इलाज होऊ शकला. नायलॉन मांजा बंद असताना तो विक्री होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी होती. या घटनेचे पडसाद संपूर्ण विंचूर शहरात उमटल्याने विंचूर शहरात नायलॉन मांजा वापरू नका अशी मोहीम सुरू झाली होती. परिसरातील तरुणांनी याला पाठिंबा देत येथील बजरंग मंडळामध्ये तरुणांनी नायलॉन मांजा कात्रीने कापून नायलॉन मांजा वापरू नका असे आवाहन केले होते. vedhnews साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.